नमस्कार, मी आशिष जाधव, lokmat डॉट कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. काल परवाकडे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यात कुठे बोलताना शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्याविषयी अतिशय असभ्य भाषेमध्ये अश्लाघ्य असं वक्तव्य केलेलं आहे की ज्या वक्तव्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही, त्या भाषेचंही करू शकत नाही आणि जो रेफरन्स आहे त्याला घेऊन जी वैयक्तिक टिपाटिप्पणी अतिशय खालच्या दर्जाची केलेली आहे की किंबहुना सार्वजनिक जीवनात वावरणाऱ्या एखाद्या आमदारानं दुसऱ्या एका आमदाराविषयी अशा भाषेमध्ये त्रयस्थ ठिकाणी बोलणे म्हणजे व्यक्तिगत भांडणामध्ये हमरी तुमरी जेव्हा होते दोघांची तेव्हा बोलणं ठीक आहे, पण समोरची व्यक्ती तिथे नाहीये, आपण दुसऱ्या ठिकाणी एखाद्या अ, छोट्या खाणी सभेला संबोधित करतो आहोत आणि तिथे आपण अशा पद्धतीची भाषा वापरून अशा पद्धतीचा रेफरन्स देऊन अतिशय खालच्या दर्जाची टिप्पणी करतो आहोत, याला काय म्हणायचं? आणि याविषयी तीव्र असा संताप हा व्यक्त होतोय. खुद्द जयंत पाटील यांचे नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendra fadnaviसांना फोन लावला. devendra fadnavis जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनीही गोपीचंद पडळकर यांना फोन लावला आणि सांगितलं की इथून पुढे असं वागू नका. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन सांगितलं की मी माफी मागणार नाही. पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. सांगायचं तात्पर्य असं आहे की आता राजकारणात नैतिकता संपली आहे, उपद्रव मूल्य वाढीसाठी बडबोलेपण झालेलं आहे, त्याचबरोबर शिवराळ भाषा ही नित्याची बनलेली आहे. एकाला चुकीचं म्हणावं तर लगेच दुसरा तयार होतो, तोही तसाच बोलतो, त्याला उत्तर देताना तिसराही तसाच बोलतो आणि चौथा चांगला म्हणावा तर तो आधीच काहीतरी बोललेला असतो. अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. एकूणच गेले तीन चार वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात एक बाब प्रामुख्यानं पुढे आली आहे, ती म्हणजे जी राजकीय संस्कृती म्हणून आपण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा दाखला देऊन त्यांनी रुजवलेली राजकीय संस्कृती जी देशात आदर्श आहे याचा टेंभा मिरवत होतो, तो आता टेंभा मिरवणं सर्वांनीच बंद केलेला आहे. आपण फार रसातळाला गेलेलो आहोत. कुठली अशी नैतिकता राजकारणात उरलेली नाही, नतद्रष्ट राजकारण झालेलं आहे अशी सर्वसामान्यांची प्रतिक्रिया त्यांना प्रश्न विचारल्यावरती येते आहे. इतकी चीड महाराष्ट्रातल्या एकूणच राजकीय कोलांटउड्या असतील, नतद्रष्टपणा असेल राजकारणातला किंवा सत्तेसाठी वाटेल ते, याने झालंय काय, राजकारण हा शब्द मागे पडलेला आहे, सत्ताकारण हा शब्द पुढे आलेला आहे आणि आता सत्ताकारणात सब कुछ चलता है, हमाम में सब नंगे है अशी परिस्थिती आहे आणि त्यावरच आज आपल्याला बोलायचं आहे. आपल्यासोबत राज्यातले ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हेमंत देसाई सर आहेत. त्याचबरोबर आपल्या सोबत सांगलीहून ज्येष्ठ पत्रकार, जनप्रवास चे ते पत्रकार म्हणून सांगलीमध्ये त्यांची ओळख आहे, ते हणमंत मोहिते सुद्धा आहेत. मी सुरुवातीला गोपीचंद पडळकर ही सांगलीतलेच आणि जयंत पाटील हे इस्लामपूर वाळवा सांगलीतलेच, म्हणून मी हणमंत मोहितेंकडे जातोय. सर, पुन्हा तोच प्रश्न आहे की गोपीचंद पडळकर यांचा एक वाद जितेंद्र आव्हाडांबरोबर बराच रंगला की त्याची चौकशी सुद्धा लागली विधिमंडळाची. मागच्याच पावसाळी अधिवेशनामध्ये आपण ते बघितलं. गोपीचंद पडळकर हे तसे बोलायला बडबोले आहेत, ते समोरच्याचा मान ठेवत नाहीत, कायम उपमर्द करत बोलत असतात, किंबहुना नको ते बोलतात, ही त्यांची ख्याती आहे. कदाचित तेच त्यांचं उपद्रव मूल्य आहे, म्हणूनच त्यांनी भाजपने आधी पक्षात घेतलं, आता त्यांना आधी विधान परिषद देऊन आता विधानसभेवर ते आमदार निवडून आले, तेव्हा त्यांना दोन शिंग जास्तच फुटलेली आहेत अशी एक सर्वसाधारण भावना आहे. पण कालचं जे वक्तव्य आहे, सांगली जिल्ह्यातला कोणीही गोपीचंद पडळकरांना माफ करणार नाही, इतकं सुमार असं ते वक्तव्य आहे, असं वाटत नाही?
आशिष, निश्चितच गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्यामुळे सांगलीच्या संपूर्ण संस्कृतीची आणि विधिमंडळाच्या सगळ्या परंपरेची एक चर्चा सुरू झालेली आहे. आणि तुम्हाला मी एक सांगतो की गोपीचंद पडळकरांनी काल जतमध्ये, म्हणजे त्याचा किस्सा असा आहे की एका शाखा अभियंत्यांनं जतमध्ये, जतचा जो शाखा अभियंता आहे त्याने कृष्णा नदीत आत्महत्या केली आणि ही आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी, म्हणजे ज्या शाखा अभियंत्याचे आत्महत्या केली त्यांच्या बहिणीनं आणि आईनं आरोप केले की एका लोकप्रतिनिधींच्या पीएच्या दबावामुळे आणि त्याने बिलं काढण्याच्या संदर्भात तो केल्यामुळे त्याच्या दबावापोटी त्यांनी आत्महत्या केलेली, असं त्यांनी आरोप केला, म्हणजे त्या घरच्या कुटुंबियांनी आरोप केला. आणि त्यानंतर मग जतमध्ये तिथले जे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष, मी सांगतो तुम्हाला, अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष आणि माजी आमदार विलासराव जगतापांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिथं सांगितलं की गोपीचंद पडळकरांनी त्या गोपीचंद पडळकरांच्या ऑफिसमध्ये त्या शाखा अभियंत्याला बोलवून घेऊन मारहाण केलेली आहे, अशा प्रकारचं निवेदन त्यांनी एसपींना दिलं. त्यानंतर काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सुद्धा याबद्दल चौकशी करायची मागणी केली, म्हणजे तिथल्या जतमधल्या. आणि त्यानंतर मग त्या सगळ्या चौकशी करण्याचा प्रकार झाल्यानंतर मग गोपीचंद पडळकरांच्या समर्थना समर्थकांनी जतमध्ये मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये बोलताना गोपीचंद पडळकर हे बोलले. आता हे गोपीचंद पडळकरांनी जे विधान केलेलं आहे जयंत पाटलांच्या साठी ते आता इथं उच्चार सारखं नाही आहे, पण तो मी सांगतो की एका टीव्ही चॅनेलला मुलाखती देताना त्यांनी मागच्याच आठवड्यामध्ये सेम असंच विधान केलेलं होतं. म्हणजे त्यावेळेला जयंत पाटलांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं की ठीक आहे आपण आता कशाला ह्याच्याबद्दल बोलायचं, त्यामुळे त्या विषयाबद्दल चर्चा झालेली होती. जयंत पाटील समर्थकांमध्ये त्याची खूप मोठी संताप झालेला होता, पण त्यावेळी विषय त्यांनी सोडून गेला, ठीक आहे आपण आता जाऊया, कशाला आपण या गोष्टी करायच्या. पण आजचं कालचं विधान मात्र आल्यानंतर जयंत पाटील समर्थक आणि राष्ट्रवादी समर्थक हे खूप आक्रमक झाले. आज सुद्धा त्यांनी इस्लामपूरमध्ये मोठा मोर्चा काढला, त्यानंतर जतमध्ये मोर्चा काढला, सांगलीमध्ये महिलांनी जोडेमार आंदोलन केलं, त्यानंतर मग पुन्हा राज्यभर पडसाद उमटले. राष्ट्रवादीचे सर्व आमदार खासदारांनी त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित केला. इथं सांगलीमध्ये विशाल पाटील असेल, विश्वजित कदम असेल, रोहित पाटील असतील, ह्यांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केल्या सगळ्या. तर याच्यामध्ये गोष्ट आहे की सांगलीची परंपरा ही फार मोठी परंपरा आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, यशवंतराव चव्हाण हे सांगलीच्या देवराष्ट्र गावामध्ये त्यांचा आजोळ आहे. तर यशवंतराव चव्हाणांची भूमी ही सांगली म्हणून ओळखली. इथं वसंतदादांची असेल, त्यानंतर शिवाजीराव देशमुख असतील, त्यानंतर वि स पागे असतील ज्यांनी रोजगार हमीची योजना महाराष्ट्राला दिली, त्यानंतर बॅरिस्टर पी जी पाटील असतील, बॅरिस्टर पी बी पाटील असतील, तर ह्या सगळ्या लोकांची परंपरा. त्यानंतर मग अण्णा डांगे असतील, म्हणजे आता जे आहेत ते विरोधी विधान परिषदेचे विरोधी पक्ष होते. शिवाजीराव देशमुख विधान विधान परिषद सभापती होते, अतिशय तुम्हाला माहिती आहे, अतिशय सौम्य बोलायचे ते अतिशय. त्यानंतर मग संभाजी पवार असतील, संभाजी पवार, व्यंकप्पा पत्की, शरद पाटील हे विरोधक म्हणून फार जोरदारपणे त्यांनी काम केलं.
हम्म.
आणि मग नंतर मग आर आर पाटील, जयंत पाटील, पतंगराव कदम, मदन पाटील अशी मोठी फळी. तर ह्यांनी काही गोष्टी जपलेल्या होत्या आणि ही मोठी परंपरा सांगलीला विधिमंडळाची, म्हणजे अगदी सरोजिनी बाबर वगैरे तुम्हाला आठवत असेल की खूप मोठ्या कविता आहेत, त्या सुद्धा सांगलीच्या सांगलीच्या विधिमंडळात होते सांगलीतून.
हो हो
तर अतिशय चांगली दर्जेदार परंपरा आहे आणि इथनं सांगलीतनं खूप मोठ्या घोषणा यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव पाटलांनी वगैरे सगळ्यांनी केलेले आहेत. आणि खूप मोठं तुम्हाला माहित आहे इथंच दुष्काळी भाग होता सगळ्या, खूप मोठा दोन वेगवेगळे भाग होते, तर खूप चांगलं काम केलं. पण अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद पडळकर यांचं राजकीय उदय इकडं झाल्यानंतर मात्र ज्या प्रकारचं राजकारण सुरू झालं, म्हणजे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाषेचा स्तर सगळा हे झाला. म्हणजे इंटरनल राजकारण सांगली जिल्ह्यात नव्हतं का, तर सगळ्यांच्या कुरबड्या चालायच्या, सगळ्यांच्या चालायच्या, पण बोलताना सगळ्यांना सौम्य बोलायचे. म्हणजे चक्क अगदी आर आर पाटील आणि जयंत पाटलांच्या मध्ये सुद्धा शीतयुद्ध बऱ्याच ठिकाणी झाले, पतंगराव कदमांच्या मध्ये झाले सगळ्यांचा.
बरोबर आहे.
हा, पण एक सौम्य भाषा, एक शाब्दिक किरकोळ टोलेबाजी, शालजोडीत मारणे असे प्रकार होत होते. पण अलीकडच्या काळामध्ये मात्र जे सुरू झाले ते फार भयानक आहे. म्हणजे मी गेल्या बत्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये अलीकडचे जे भाषा ऐकतो सगळी आणि ज्या पद्धतीचा स्तर ऐकतो, म्हणजे आपल्या समोर येतात त्या गोष्टी अशीच या सगळ्या आहेत, पण ज्या इथल्या स्थानिक मीडियातून किंवा जे स्थानिक युट्यूबवर दिसतात ते फार भयानक आहेत. म्हणजे इतकं भाषा आपण एखाद्या गल्लीत वापरतो, एखाद्या चौकात वापरतो, एखाद्या झाडाखाली सभेत वापरतो, तर फार भयानक आहे. आणि खालच्या लेवलची भाषा आहे. म्हणजे वसंतरा वसंतदादा पाटील आणि राजाराम बापूचा वाद का झाला तर त्याला वेगळंच कारण आहे, तुम्हाला माहिती आहे का, असं बोलणं. काही गोष्टीमध्ये मग राजाराम बापूंबद्दल बोललं. आता तुम्हाला माहिती आहे की राजाराम बापूंच्या बद्दल आज जे बोललं त्याच्याऐवजी वसंतदादांच्या बद्दल पण बोललेलं होते गोपीचंद पडळकरांनी. वसंतदादांनी सांगलीसाठी काय केलंय, इथले लोक सगळे ऊस तोडायला तिकडे जात होते. तर अशा प्रकारची वक्तव्य केल्यानंतर काय काय उत्तर देणार त्याला आणि काय सगळ्या गोष्टी. तर ह्याच्यामध्ये असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम ह्या राजकारणावर झाला आणि एक प्रकारचं जातीय ध्रुवीकरण फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे तुम्हाला फक्त बीडचं वगैरे माहित आहे, पण सांगली जिल्ह्यामध्ये आता बीड मराठवाड्यासारखी परिस्थिती होती की अशी परिस्थिती सध्या इथं जाती अंगानं झालेली आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात द्वेषाचं राजकारण. म्हणजे ह्याला सुरुवात दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला गोपीचंद पडळकर विरुद्ध संजय पाटील विरुद्ध विशाल पाटील अशी लढत झाली त्यावेळेला वंचितकडनं उभा राहिले होते गोपीचंद पडळकर आणि त्यावेळेला त्यांची भाषणं तुम्ही ऐकली तर तुम्हाला हेच गोपीचंद पडळकर आता भाजपमध्ये का असा प्रश्न पडेल, अशी भाषणं आहे त्यांची सगळी.
हम्म.
तर त्या सगळ्या भाषेचा
यस, म्हणजे गोपीचंद पडळकरांना रितसर भाजपमध्ये जोपासलं गेलं, मोठं केलं गेलं, ते नेते कसे बनतील याची काळजी घेतली गेली, ते स्तुतीपाठक सुद्धा कसे बनतील याचीही खास काळजी घेतली गेली. आणि आज जे गोपीचंद पडळकर बोलताय, आणि म्हणूनच ही एक चर्चा आहे की त्यांचा बोलविता धणी कोणी वेगळा आहे का, एक बिगर गेम प्लानचा हे वक्तव्य एक भाग आहे का, की उद्या आपल्या विरोधात कोणी असं बोलू नये म्हणून गोपीचंद पडळकरांनीच आधी बोलून मोकळं व्हावं जेणेकरून समोरचे सगळे सावध, असं काही आहे का, अशी सुद्धा एक चर्चा आहे. हेमंत देसाई सर, मी हेच म्हणतो की महाराष्ट्राची जी आदर्श अशी राजकीय संस्कृती मानली जात होती ती आता आदर्श वगैरे काही राहिलेली नाही. म्हणजे ती सरळ सरळ सत्ता कारणासाठी आपलं उपद्रव मूल्य वाढवणे, आपल्या नेत्यांच्या दरबारी आपलं महत्व वाढणे आणि त्यातनं जो काही लाभ मिळून लाभार्थी बनणे यासाठी त्यांना हवं ते बोलणे, नुसतंच बोलणे नाही तर आपल्या बोलण्यातून अ सामाजिक तेढ कसा निर्माण होईल, धार्मिक तेढ कसा निर्माण होईल हे बघणे, म्हणजे व्यासपीठावरती भाषण करण्यालायक मी कसा आहे, तर माझ्याकडं ही ही साखर पेरणी करणारी शब्दावली आहे किंवा ह्या ह्या फ्रेजेस आहेत, किंवा मी कोणत्याही बड्या नेत्याच्या अ समोर त्याच्याही विरोधात कितीही वाईट बोलू शकतो, ती माझी ख्याती आहे आणि म्हणून माझं महत्व हे तुमच्या लेखी अधिक वाढलं पाहिजे यासाठी प्रयत्न करणे, एक असा ट्रेंड की जो गेल्या पाच वर्षांपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हता, तो दोन हजार एकोणीस नंतरच आलाय, हे मी अगदी दाव्यानं सांगतोय. सर, तुमचा काय अनुभव आहे हेमंत देसाई सर?
हा, म्हणजे तुम्ही अतिशय योग्य बोललात. मला आठवते की अंतुले जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एका टप्प्यावर त्यांनी यशवंतरावांच्या बाबत कलंक असा शब्द वापरला, त्याचा महाराष्ट्रभरातनं निषेध झाला.
पण यशवंतरावांनी किंवा काँग्रेसवाल्यांनी अंतुल्यांबद्दल अशा प्रकारचे कुठलेही अभद्र शब्द काढले नाही. काँग्रेस संस्कृतीबद्दल एक नकारात्मक पद्धतीने बोललं जातं. काही गोष्टी खूप चांगल्या होत्या त्यांच्या, की फार क्वचित असा प्रकार घडायचा. तुम्हाला आठवत नाही की अशा प्रकारचा अशा प्रकारची पातळी सोडून काँग्रेसच्या मधले लोक एकमेकाबद्दल बोललेत. आता हनुमंतरावांनी जे उल्लेख केला त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे चांगल्या म्हणजे स्वीकारार्ह आहेत. त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाणांचा एक उल्लेख करण्यासारखा आहे की बघा, त्यांचे जे राजकीय शत्रू पक्षातले होते त्यांचे ते विरोधक जेव्हा ते मृत्यू झाला त्यांचा, मग तुम्ही हिरे कुटुंब बघा, म्हणजे भाऊसाहेब हिरे आणि यशवंतरावांची तर मोठी स्पर्धा झाली होती, किंवा जेधे, तर गुलाबराव जेधे असतील किंवा बॅरिस्टर गाडगीळ, बॅरिस्टर गा म्हणजे बॅरिस्टर गाडगीळ यांच्या सुद्धा नंतरच्या पिढीशी यांनी चांगले संबंध ठेवले यशवंतरावांनी.
हम्म.
उलट त्यांचा एक प्रकारे पालकत्व घेत घेतलं एक प्रकारे, म्हणजे ते कुटुंब नेस्तनाबूत करायची अशा प्रकारचं कधी त्यांनी बाळगलं नाही, कुठल्याही प्रकारची वृत्तीच बाळगली नाही. शिवाय विरोधक बघितले तर उद्धवराव पाटील असतील, एस एम जोशी असतील, केशवराव धोंडगे असतील, या सगळ्या सगळ्यांशी अत्यंत सन्मानाने वागले. एकदा तर विधानसभेमध्ये एक मंत्री यशवंतरावांच्या मंत्रिमंडळातलं एक उत्तर देत असताना एस एम जोशींनी सांगितलं की तुम्ही काय बोलताय ते मला माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही, मला कळत नाही. ते पुन्हा बोलले, पुन्हा एस एम जोशी म्हणाले की मला कळाले नाही तुम्ही काय म्हणताय, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. तेव्हा ते खेकसून म्हणाले की तुम्हाला एवढी साधी गोष्ट कळत नाही का? त्यावेळी यशवंतराव उठले आणि त्यांनी एस एम जोशींच्या बद्दल त्यांची माफी मागा म्हणून मंत्र्याला सांगितले. अशा प्रकारे बोलणं योग्य नाही कुठल्याही प्रकारे. त्याच म्हणजे उद्धवरावांच्या सत्कार समारंभाला ते मुख्य विरोधी पक्षनेते होते, अशा वेळी त्यांच्या सत्कार समारंभाला यशवंतराव गेले होते. त्यांना आपल्यानंतर ते मुख्यमंत्री व्हावे असं वाटत होतं, त्यांना आमंत्रण दिलं होतं. अशा प्रकारची रिलेशनशिप होती. त्या वसंतदादा पाटील आणि डी वाय पाटलांचा एक उल्लेख करता येऊ शकतो की डी वाय पाटील हे राजाराम बापूंच्या जवळचे होते, वसंतदादांच्या जवळचे तसे नव्हते. पण ज्यावेळी खाजगी शिक्षण संस्थांचं जेव्हा धोरण आलं तेव्हा डी वाय पाटील त्यांच्याकडे गेले आणि वसंतदादांनी सांगितलं की तुम्हाला मी मंजूर करतो संस्था जे ह्या काय म्हणतात तुम्ही काढू शकता. त्यावर ते म्हणाले की आम्ही तुमच्या राजाराम बापूंच्या गोटात होतो, तुम्ही कसं काय हे करता? तर ते म्हणाले की तुमच्या वडिलांनी स्वातंत्र्य चळवळीच्या वेळी मला अकराशे रुपये राणी छाप नाणी म्हणजे पैसे दिले होते, राणी छाप म्हणजे ब्रिटिश काळ होता तेव्हा, ते माझ्या डोक्यात अजूनही आहे, की त्याबद्दल कृतज्ञता भाव आणि तुमच्याबद्दल माझं काहीही वैरभाव नाहीये. अशा प्रकारचं संस्कृती तिकडची आहे. आपण अशी अनेक उदाहरणं सांगता येऊ शकतील की यशवंतरावांची सांगता येऊ शकतील, वसंतदादांची सांगता येतील, राजाराम बापू ज्यांच्याबद्दल ते बोलले. हा राजाराम बापू हा इतका मोठा माणूस होता, जर तुम्ही त्यांच्याबद्दल वाचलं असेल, म्हणजे बघा की महा स्वातंत्र्य संग्रामात त्यांचे आई त्यांचे वडीलही होते, स्वतः राजाराम बापू होते बेचाळीसच्या चळवळीमध्ये.
हम्म.
शिवाय कासेगावची जी संस्था स्थापन केली त्यांनी, यशवंतराव चव्हाणांनी त्यांना सांगितलं की मी लोकल बोर्डाची निवडणुका लढवा, मग त्यांना त्याचा अध्यक्ष अध्यक्षपद त्यांनी अध्यक्षपद मिळवलं.
हम्म.
आणि त्यानंतर ज्या संस्था ज्या सुरू केल्या त्या गोरगरिबांना शाळा म्हणून पहिल्यांदा सुरू केल्या. किंवा एक धोरण त्यांचं आहे की आता जे एक कर सगळ्या देशामध्ये, तर त्यावेळी तीन कर पद्धती होत्या, तर महसूल मंत्री म्हणून त्यांनी एक कर पद्धती केली किंवा एम I D C ठिकठिकाणी वाढवल्या, एम I D C यशवंतरावांनी सुरू केले. अशा अनेक गोष्टी राजाराम बापूंनी उद्योगाची चळवळ केली इथे. आणि शिवाय महात्मा गांधींच्या इन्फ्लुअन्समुळे पूर्णपणे अतिशय चंद्रशेखर यांच्या पदयात्रात अकराशे किलोमीटर हा माणूस का पंधराशे किलोमीटर वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी चालला. अशी ही माणसं होती, अत्यंत त्याग त्यागी माणसं होती.
हम्म.
आणि जयंतराव नेहमी सांगतात की मी त्यांचा त्यांचा सहवास मला जास्त मिळायला पाहिजे, कारण त्यांचं मोठेपण मला माहिती आहे, पण ते त्यांचा सहवास मला मिळाला असता तर मला आणखीन शिकता आलं असतं.
हम्म.
म्हणजे राजाराम बापू हे अत्यंत सुसंस्कृत होते. म्हणजे वसंतदादा त्यांचा संघर्ष तीव्र होता, पण सुसंस्कृतपणाची पातळी दोन्ही नेत्यांनी काही खाली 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 आणली नाही. ही पातळी इतकी खाली गेलेली आता. आणि मुख्य म्हणजे काय की यांना प्रोत्साहन आहे कोणाचं नाही. मग हे बोलताय ते आक्रमकतेच्या नावाखाली नालायकपणा करायचा, पातळी सोडायची आणि अभद्र बोलायचं, अभद्र टिप्पणी करायची.
हम्म.
ज्यांचं नेतृत्व मोठं
म्हणजे बघा ना की गोपीचंद पडळकरांनी लगेच सांगितलं मी माफी मागणार नाही.
हो,
माझ्या नेत्याचा, मुख्यमंत्र्यांचा मला फोन आला, त्यांनी जे काही सांगायचं त्या सूचनांचं पालन मी करेल, पण मी माफी मागणार नाही. म्हणजे त्यांना तो कॉन्फिडन्स आहे की मला माझ्या पक्षात जपलं जाणार आहे, मला कुणीही दुश्वास करणार नाही, माझं काही वाकडं होणार नाही, हा कॉन्फिडन्स आहे त्यांना.
आणि त्याच्या त्याच्या पुढे आणि त्याच्या पुढे जाऊन ते असं म्हणाले की ज्यावेळी पंतप्रधानांच्या मातोश्रींबद्दल काही बोलण्यात आलं तेव्हा शरद पवार का बोलले नाहीत किंवा अमुक तमुकच्या वेळी ते का नाही बोलले.
हम्म.
आता मुद्दा असा आहे की जर असं बोलायचं ठरवलं प्रत्येक नेत्याने प्रत्येक गोष्टीबद्दल व्यक्त व्हायचं ठरवायचं तर सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत त्याला तेवढंच काम राहील. प्रत्येक हा प्रत्येक नेता तसं बोलू शकत नाही आणि प्रत्येक नेत्याच्या पक्षामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी झालेल्या आहेत.
व्हॉट अबाउटरीच करत राहायचं.
मी तुम्हाला सांगतो, अमोल मिटकरींनी एकदा काहीही प्रोव्होकेशन नसताना ब्राह्मण समाजाबद्दल उद्गार काढले. म्हणजे काही प्रोव्होकेशन असतं ब्राह्मण्याबद्दल नाही, ब्राह्मण समाजाबद्दल उगाचच काहीतरी बोलले.
हम्म, हम्म.
त्यावेळी मी एक पोस्ट लिहिली होती की यांना तुम्ही कानपिचक्या द्या, आणि ती त्यांनी कानपिचक्या दिल्या. आणि एवढंच नाही तर शरद पवार पुण्यात गेले आणि त्यावेळी त्यांच्या पक्षात जे होते, मला त्या नेत्यांचं नाव आठवत नाही, ते आता अजितदादांबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर एक मिटिंग, ब्राह्मण समाजाची मिटिंग घेतली.
हं.
दवे वगैरे जे होते, हे जे काही ब्राह्मण समाजाचे तथाकथितचे नेते होते ते तिथे हजर होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे असं असं या गोष्टी करा.
हं, हं. हं.
त्यानंतर तुम्हाला आठवत असेल किंवा माहीत असेल तर जयंतराव पाटलांच्या अध्यक्षपदाच्या काळात ब्राह्मण समाजाचा एक सेल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे अजय शरद पवारांच्या, मला वाटतं मकरंद कुलकर्णी त्याचे हे असतील.
हं.
पण हे एक उदाहरण हा की काही
हो, हो, बरोबर आहे. आता अजित पवारांच्या पक्षाकडेच परशुराम महामंडळ आहे ना.
हो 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 पण हे जे वक्तव्य आहे
तर सर या या कंटिन्यू सर.
आणि अजितदादांना ते लबाडाचं पिल्लू असं म्हणाले होते. गोपीचंदांनी शरद पवारांच्या घराण्यामध्ये जो पूर्णपणे ज्याला आपण म्हणतो की व्यापक दृष्टिकोन आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्या ह्याच्यात आहेत, तर त्याची टिंगल केली त्यांनी. तुम्हाला आठवत असेल मध्यंतरी एक स्टेटमेंट केलं होतं की यांच्या कुटुंबामध्ये वेगवेगळे लोक कसे आहेत, म्हणजे जणू काही त्यांनी काही पाप केलेलं आहे. अशा प्रकारचा हा गोपीचंद, ज्यांना गोपीचंद पडळकरच मी म्हणतो त्यांचं नाव आहे. आणि अशा माणसाला मुख्य म्हणजे पक्षामध्ये आज काय देवे देवेंद्र म्हणाले की मी त्यांना सांगितलेलं आहे, पण ते म्हणाले की त्यांना चांगलं काळ त्यांचा पुढे नेता नेतेपद म्हणून त्यांना पुढे मोठं स्कोप आहे त्यांना, पण त्यांनी हे थांबवलं पाहिजे.
हं.
म्हणजे त्यांनी एकीकडे ते गाजर दिला, पण दुसऱ्या वेळी फडणवीसांची गोष्ट अशी आहे की मग अण्णा डांगे पक्षामध्ये आले आणि ॲडव्होकेट चिमण डांगे सुद्धा आले त्यांच्या पक्षामध्ये आता.
हं.
ते चिमण डांगे हे सुसंस्कृत नेते आहेत आणि ते धनगर समाजाचे नेते आहेत, मग त्यांना सुद्धा फडणवीसांनी बळ दिलेलं आहे.
हं.
म्हणजे आता जर जास्त काही झालं तर कदाचित पडळकरांना एक जागा दाखवली जाईल फडणवीसांकडनं, मला माहित नाही आता ताबडतोब होईल का नाही, पण चिमण डांगे आणि गोपीचंद पडळकर यांची स्पर्धा तिथे होणार हे नक्की. ज्याप्रमाणे अजितदादांनी मगाशी ज्या विलास जगतापांचा उल्लेख झाला आणि मला वाटतं अजून एक नेते तिकडचे कानडी नावाचे, मला नाव आठवत नाही, त्या दोन नेत्यांना भाजपामधनं ते त्या गोपीचंद पडळकरांमुळे बाजूला पडले, त्यांना अजितदादांनी आपल्या पक्षात घेतलेलं आहे, म्हणजे गोपीचंदांना घेरण्यासाठी. आणि जेव्हा बारामतीमधनं गोपीचंदचा पराभव झाला तेव्हा तुम्ही असल्या लोकांना कशाला महत्व देता एवढं, या लोकांची किंमत काय, अशा प्रकारचं वक्तव्य अजितदादांनी केलं होतं.
हं.
तेव्हापासून गोपीचंदांचा राग आहे आणि पवार फॅमिलीला टार्गेट करण्यासाठीच गोपीचंदांना हाताशी फडणवीसांनी धरलेलं आहे.
येस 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 या याचाच धागा पकडून मला हणमंत मोहिते सरांना प्रश्न विचारायचा आहे.
आणि मोठी
हणमंत मोहिते सर, मी कायम बघतो की एकीकडं सदाभाऊ खोत की ज्यांचा राग हा ते शेतकरी संघटनेतनं आलं असल्यामुळे प्रस्थापितांच्या विरोधात आहे असं आधी वाटायचं, पण नंतर असं लक्षात आलं की त्यांची विचारधाराच कोणती आहे हे मला काही अजून काही कळलेलं नाही. दुसरीकडे गोपीचंद पडळकर आहेत, ते प्रस्थापित विरुद्ध विस्थापित या मानसिकतेत जे प्रस्थापित आहेत म्हणजे ते सगळेच मराठी आहेत, मराठा समाजच आहे अशा आविर्भावात ते बोलत असतात, वागत असतात. यांना समाजभान किती आहे माहिती नाही. आणि सांगलीचं राजकारण हे काही जतचंच राजकारण असं नाही, ते अगदी तुमच्या बत्तीस शिराळापर्यंत लांबलेलं आहे. मग अशा वेळेस ही जी मानसिकता वाढीस लागलेली आहे की मला माहिती आहे माझं उपद्रव मूल्यावरती devendra fadnavisanनी मला जवळ केलेला आहे, आमदार केलेला आहे आणि माझं उपद्रव मूल्य मला कसं जपायचं आहे ते मला माहिती आहे. याचा अर्थ असा होत नाही का की प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असं करत बोलत राहणे आणि त्यातल्या त्यात आपल्या कोण्या नेत्यासाठी स्कोअर सेटल करणे किंवा अशी वक्तव्य करून उगीचच बातमी निर्माण करणे, असाही काही प्रयत्न आहे का की यातला डीएनए जर का क्रॅक करायचा असेल गोपीचंद पडळकरांचा या वक्तव्यावरचा, तर खरंच इतका पराकोटीचा राग त्यांना जयंत पाटलांविषयी आला होता की इतकं असं वक्तव्य त्यांना करावं लागलं की नाही, त्यांची ती खोड आहे, ते त्याशिवाय सार्वजनिक जीवनात जगू शकत नाही. मी यासाठी विचारतो की उद्या जर का devendra fadnavisanनी त्यांच्या मुसक्या आवळायचं म्हटलं तर ते मुख्यमंत्री devendra fadnavisanना आवरतील का?
नाही आशिष, एक गोष्ट आहे की <laughs> नाही, याच्यामध्ये एक गोष्ट आहे की devendra fadnavisanची तुम्ही जर तुम्ही आता बोलताना आशिष एक मुद्दा महत्वाचा मांडला की दोन हजार एकोणीस नंतरचं राजकारण हे वेगळ्या पद्धतीने चाललंय. याच्यामध्ये काय वेगळेपण आहे तर दोन हजार चौदा ते एकोणीसचे devendra fadnavis आणि एकोणीस नंतरचे परत चोवीस आणि त्यानंतरचे devendra fadnavis याच्यामध्ये फरक असल्याचे आपले काही पत्रकार बांधव असेल आणि त्यांच्या जवळचे लोक म्हणतात.
हम्म.
तर याच्यामध्ये फरक काय आहे तर पूर्वी devendra fadnavisanच्याकडे असं टीम अशी एक हा हा
नाही, फरक पडलाय ना, फरक पडलाय. मी सांगतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस devendra fadnavisanनी मुख्यमंत्री म्हणून मला बहुतेक वेळा पहिल्यांदा मुलाखत दिलेली आहे आणि दोन हजार एकोणीस नंतर आतापर्यंत त्यांनी मला काही मुलाखत दिलेली नाही, इथे तर नक्कीच दिलेली नाही.
<laughs>
मी एकमेव संपादक असेल की ज्याला आवर्जून कटाक्षानं मुलाखत देणं टाळलं गेलेलं आहे. हा माझा आक्षेप आहे, कारण तेही विदर्भातले, मीही विदर्भातला, आणि devendra fadnavis विरोधी बाकावर असताना त्यांच्या बातम्या सर्वाधिक मीच केलेल्या आहेत, तेव्हा मी त्यांच्यावर तो अधिकार गाजवू शकतो, हक्कानं बोलू शकतो. ही खंत माझी कायम राहणार आहे. बोला सर.
नाही नाही म्हणजे म्हणजे आशिष आशिष रवीश कुमार झाले थोडक्यात, अशी परिस्थिती आहे.
<laughs>
<laughs> हे माझं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे काय, devendra fadnavisांनी एक अशी जाणीवपूर्वक रणनीती तुम्हाला केलेली दिसते की devendra fadnavisांनी एक फौज तयार केलेली आहे महाराष्ट्रामध्ये, आणि या महाराष्ट्रामध्ये फौज निर्माण केल्यानंतर त्याच्यामध्ये कोण कोण आहेत? गोपीचंद पडळकर आहेत, सदाभाऊ खोत आहेत, चित्रा वाघ आहेत, प्रसाद लाड आहेत, प्रवीण दरेकर आहेत, मोहित कंबोज आहेत, नितेश राणे आहेत. तर ही फौज काय करते, तुम्ही प्रत्येकाला एक टार्गेट दिलेलं आहे, म्हणजे प्रत्येकाला आपण जसं फौजेतल्या प्रत्येक सैन्याला टार्गेट देतो एखाद्या स्थळाचं, तसं टार्गेट दिलेलं आहे. नितेश राणेंना टार्गेट काय दिलंय की सकाळी उठल्यापासून आपण मॅक्झिमम हिंदू मुस्लिम करणं, त्याच्यामध्ये मग त्यांचा जरी घटनेची शपथ वेगळी घेतली असती तर त्या गोष्टी करणं, आणि ठाकरेंच्या कुटुंबांना ठाकरेंवर टार्गेट करणं. सदाभाऊ खोतांना टार्गेट काय दिलेलं आहे, प्रस्थापित जे मराठा नेतृत्व आहे, जे साखर कारखाने वर आले त्यांना टार्गेट करून काय प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा पद्धतीची लढाई उभा करणं. गोपीचंद पडळकरांना टार्गेट काय दिलेलं आहे, तर पवार फॅमिलीवर एन केने प्रकारे पवार पवार फॅमिलीची विश्वासार्हता युगेंद्र पवारापर्यंत टार्गेट करणं हे गोपीचंद पडळकरांचे असाइनमेंट आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की आता अजित पवार devendra fadnavisांबरोबर असले तरी उद्या ते अजित पवारांच्या विरोधात बोलू शकतात?
त्यानंतर तुम्ही चित्रा वाघ बघितलं तर चित्रा वाघ नाही, शंभर टक्के. म्हणजे ज्या वेळेला अजित पवार ज्या वेळेला ह्याच्यामध्ये उपमुख्यमंत्रीपद शपथ घेतली, तुम्हाला सांगतो त्या दुसऱ्या दिवशीच लबाडला आणि पिल्लोय अशा प्रकारचं स्टेटमेंट यांनी केलेलं होतं गोपीचंद पडळकरनी. त्याच्या म्हणजे त्याच्यावर आल्यानंतर आणि त्यांनी ज्या वेळेला त्या एक कार्यक्रम घ्यायचा होता पुण्याला अहिल्या अहिल्या महोत्सवाचा, त्यावेळेला आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवारांना बोलवणार नाही कारण आम्ही त्यांना मानत नाही असं जाहीर सांगितलेलं होतं. म्हणजे ते ते तुम्हाला सांगतो की ज्या ज्या वेळेला महायुतीच्या जाहिराती असतात आपल्या, त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकरच्या कुठल्याच जाहिरातीत अजित पवारांचा फोटो नसतो, कुठल्याच जाहिरातीमध्ये, आणि ते नाव पण घेत नाहीत अजित पवारांचं महायुती म्हणून, फक्त ते एकनाथ शिंदे आणि त्यांचं नाव घेतात. तर devendra fadnavisांचं स्पष्ट आहे. आता devendra fadnavisांनी त्यांना आजच तुम्ही बघितलं समज दिली. आता devendra fadnavisांनी समज दिल्याची माझ्या दृष्टीने चौथी घटना ही. म्हणजे आपण जसं एखाद्या एखाद्या मुलाची तक्रार एखाद्या व्रात्य मुलाची तक्रार वडिलांच्याकडे करतो, मग ते वडील म्हणतात नाही मी सांगतो आमच्या बाळूला सांगतो, तो काही पुढच्या वेळी अजिबात काही करणार नाही, अशी devendra fadnavisांची त्याच्याबद्दलची भावना आहे. ज्या वेळेला शरद पवारांना शरद पवार हे महाराष्ट्राचे करोना आहेत असं ज्यावेळी म्हणले त्यावेळेला devendra fadnavisची काय भूमिका होती, नाही हे ते म्हणणे बरोबर नाही आहे.
मला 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 बघा कसा सांगलीचाच रेफरन्स निघालाय. मला आठवत आहे, आम्हाला काही पत्रकारांना स्वर्गीय आर आर पाटील आबांनी हा किस्सा सांगितला होता आणि तो एका पिता पुत्र राजकारण्यांच्या बेताल वक्तव्याच्या निमित्तानं त्यांनी तो किस्सा सांगितला होता.
हा
तर म्हणलं आमच्या गावात एक इबलीस कार्ट होतं आणि तो शाळेला जाताना कुठेतरी लघुशंका करायचा, तर मास्तरांनी, तेही शाळेकडेच निघाले होते, त्यांनी त्याला हटकलं, अरे तुला काही कळत नाही का, घरी करता येत नाही किंवा शाळेत जाता येत नाही का, असं रस्त्यात कसं काय करतो वगैरे म्हणून त्याला हटकलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी तो मुद्दा म्हणून चौकात करत बसला लघुशंका, तर मास्तरांचा पारा सटकला, त्याचा कान उपटून त्याला कान धरत ते त्याच्या घराकडे जायला निघाले. चल म्हणले तुझ्या वडिलाला सांगतो, आता तक्रार करतो. तर ते घराजवळ आले तर वडील घराच्या गच्चीवरनं लघुशंका करत होते. तर ते म्हणले <laughs> म्हणजे बाप तर बाप, पोरग तर पोरग, कोणाला दोष द्यावा असा विषय आहे. तसं झालेलं आहे.
अशी अशी दोन मिनिटं मला बोलून मी जरा बिडवा होईल, चालेल ना?
हो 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 हो.
हा, आता तुम्ही काय प्रश्न विचारताय का मी जे काही बोलायचं आहे?
नाही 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 तेच मी सांगतोय की यालाच धरून असं जर का वातावरण असेल महाराष्ट्राचं तर गोपीचंद पडळकर काय किंवा अन्य कोणी काय, अगदी संजय राऊत सुद्धा काही फार वेगळं बोलत नाहीत, फक्त थोडीशी अपग्रेडेड व्हर्जन आहे आणि बोलताना तारतम्य पाळतात तरी पण तोंडात शिव्या येतातच.
हा,
आणि काल तर नरेश म्हस्के ज्या पद्धतीनं बोलत होते, एकेरी उल्लेख करून कुत्र्या वगैरे वगैरे वगैरे, ही कुठली संस्कृती आहे महाराष्ट्राची?
नाही, याच्यावरून हे लक्षात येतं की दुश्मनी किती तीव्र आहे आणि मनामध्ये प्रत्येकाच्या एकमेकाच्या बद्दल एवढा विद्वेष आहे. दुसरा पक्ष, आता पक्ष फुटला ठीक आहे, या प्रकारचा विद्वेष हे करण्याची गरज नव्हती. आता संजय राऊत त्यांच्या पद्धतीने अत्यंत आक्रमक बोलतात. दुसरी गोष्ट अशी आहे की संजय राऊत पत्रकार आहेत, चांगले पत्रकार असल्यामुळे त्यांना माहिती असते बऱ्यापैकी. काही जण अडाण्यासारखे काय वाटेल ते बोलतात, म्हणजे की यांना काही तारतम्यच नसतं त्याच्यामध्ये. हे आता तुम्ही प्रसाद लाडांपासून अनेक जण जर घेतले, अगदी दरेकर यांना मागचं पुढचे संदर्भ अनेक माहिती नसतात. आज जे एक महाशक्तीचे एक नवे झुंजार प्रवक्ते आहेत, आज महाशक्तीचे नवे प्रवक्ते, ते आता रोज नितेश राणेंच्या ऐवजी त्यांना एक पुढे केले की तुम्ही आता आता संजय राऊतांच्या विरुद्ध तुम्ही बोला.
हम्म.
पण ते इतके सुमार आहेत किंवा त्यांना काही त्याचं नॉलेज नसल्यामुळे काहीही बोलतात ते, की ते लिहून दिलेलं असतं की औरंगजेब काय फॅन क्लब अमुक तमुक जे त्यांचे ठराविक शब्द आहे, पाकिस्तानवादी, राष्ट्रद्रोही वगैरे असे शब्द वापरून ते इतका बकवास युक्तिवाद करतात की इतका मोठा पक्ष आणि त्याचे इतके मिडिओकर सगळे जर असतील लोक, ते या पक्षाचं पक्षाची गुणवत्ता किंवा पक्षाबद्दलचा आदर कसा वाढणार? पक्ष भले महाशक्तीचा आहे.